नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आपण चाललो आहे आता गिरनारला. सकाळी सातच्या दरम्यान आम्ही आवरून नाश्ता वगैरे करायला गेलो. थेपला, गाठिया, जलेबी असं बरंच काही खात आम्ही गिरनारकडे निघालो. आमची रूम गिरनारपासून बरीच लांब असल्याने आम्हाला रिक्षा करावी लागली. रिक्षामध्ये बसून आम्ही सगळे निघालो. तिकडे पोहोचल्यावर माझा सल्ला घेत पोरांनी वर जाण्यासाठी काठे आणि रेनकोट वगैरे घेतले आणि आम्ही ट्रेकिंगला सुरुवात केली. वर जातानाच खाली एक चेक पॉईंट लागतो. वरती कोणतीच प्लास्टिकची गोष्ट घेऊन जायला परमिशन नाही आहे. स्टार्टिंगला मी आणि देवांशभाई फुल फॉर्ममध्ये होतो. आम्ही सगळ्यात पुढे होतो, बाकीचे हळूहळू येत होते. पण मला सकाळचा नाश्ता उद्भवला. अचानकच पोटामध्ये जळजळ व्हायला लागली, म्हणून माझी गाडी पूर्णपणे स्लो झाली. पण देवांशभाई मात्र थांबेनाच, एकटेच पुढे निघून गेले. मग मी आपला गप बाकीच्यांसोबत हळूहळू यायला लागलो. शेवटी वरती लिमका वगैरे घेतल्यावर मला थोडं बरं वाटायला लागलं. मग नंतर थोडं वर गेल्यानंतर देवांश पण भेटला. तो मस्त बसला होता आमची वाट बघत, पण त्याच्यापर्यंत जाईपर्यंत आमची सगळ्यांची वाट लागली होती. शेवटी कसंबसं अर्ध्या टप्प्यापर्यंत पोहोचलो. रोपवे संपताच आपला अर्धा टप्पा पूर्ण होतो. तिथे अंबादेवीचं मंदिर आहे. हे मंदिर एक्कावन्न शक्तिपीठापैकी एक मानले जाते. श्रेयसच्या पायाला लागलं होतं म्हणून त्याला काही अजून वरती येणं पॉसिबल नव्हतं, म्हणून तो, मिहीर आणि दिप्या अर्ध्यातूनच रोपवेने खाली निघून गेले. मी आणि देवांश पुढे जायला लागलो. मागून माम्या पण येत होता, पण तो खूप मागे होता. थोडं पुढे गेल्यावर आम्हाला लांबूनच गिरनारचं मंदिर दिसलं. ते पाहून आलेला थकवा काहीसा दूर झाला आणि मन शांत झाले. आम्ही पुढे जोशमध्ये जायला लागलो. पुढे गेल्यावर आम्हाला गुरुदत्त द्वार दिसले, पण तिकडून पुढे खूप गर्दी होती. आम्ही हळूहळू पुढे जात राहिलो. ह्या सगळ्यांना लाईनमधून आमच्या पुढे जायचं होतं, पण आम्ही त्यांना जाऊन देत नव्हतो, म्हणून ते आमच्यासोबत मजाक मस्ती करत बसले. शेवटी मंदिरामध्ये गेलो. आतमध्ये गेल्यावर एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी फील झाली. आम्ही दर्शन करून खाली उतरायला चालू केलं. खाली जाताना मात्र आम्ही रोपवेने गेलो. नंतर रूमवर जाऊन डायरेक्ट जेवण करून झोपून गेलो.
तर मित्रांनो, या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.